जिल्हा बँकेच्या 10 कोटी रुपयाच्या कर्जाप्रकरणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर हे अडचणीत आले आहे. जिल्हा बँकेचे चेअरमन असताना पदाचा गैरवापर करत त्यांच्या श्रीकृष्ण शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ या संस्थेला 10 कोटी रुपयाचे कर्ज दिल्याप्रकरणी चौकशी समितीने त्यांना दोषी ठरवले आहे. धुळे जिल्ह्याच्या सहकारी संस्थांचे उपनिबंधक मनोज चौधरी यांनी विभागीय सहनिबंधकांना हा अहवाल सादर केला आहे. यावरच आज दिनांक 13 जुलै रोजी दुपारी 4 वाजता जळगाव शहरातील बाहेती कॉलेज येथे मंत्री गुलाबराव पाटील यांनी माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्यावर टीका केली आहे. ते म्हटले आहे की मी अजितदादांना पहिलेच सांगितलं होतं की यांना पक्षात घेऊ नका, ही अजून सुरुवात आहे. अजून त्यांचे 10 प्रकरणं माझ्याकडे पेंडिंग आहेत. 10 प्रकरणात त्यांनी भ्रष्टाचार केल्याचे प्रकरण अजून माझ्याकडे पेंडिंग आहेत. हे सत्तेमध्ये जाऊन ते दाबण्याचा प्रयत्न करण्यासाठी ते सत्तेमध्ये गेले आहेत. अशा बऱ्याच केसेस अजून कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. त्याला हसन मुश्रीफ यांनी स्टे दिला असला मला माहिती आहे, मात्र असं होत असेल तर आम्हीही बघू, अशी टीका माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्यावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी केली आहे. या संदर्भात मंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
अजित पवार गटाचे जे आहेत गुलाबराव देवकर हे आता मोठ्या संकटात सापडल्याचा चर्चा आहे. त्यांची चौकशी अहवालामध्ये त्याचा दोषी असल्याचा ठपका ठेवलेला आहे.
अहवालामध्ये त्यांच्यावर दोषी असल्याचा ठपका ठेवण्यात. ठेवण्यात आलाय.
मी तर अजितदादांना पहिले सांगितलं होतं यांना घेऊ नका. अजून तर ही सुरुवात आहे, अजून तर 10 एक प्रकरण आहे माझ्याकडे असे जे अनियमिततेनं नाही त्यांनी भ्रष्टाचार केल्याचे 10 प्रकरणं लोकांकडे पेंडिंग आहे. पण ते सत्तेमध्ये जाऊन हे दाबण्याकरताच ते पक्षांतर त्यांनी केलेलं आहे. अजून तर मजूर फेडरेशनचे पैसे कसे गाड केलेले आहेत, इतर लोकांचे पैसे खाल्लेले कसे आहेत, मजुरांचे पतसंस्थेचे पैसे कसे काढलेले आहेत, कोर्टामधल्या केसेस अजून पेंडिंग आहे. त्यामुळे हे आपलं भ्रष्टाचार लपवण्याकरता कोविड संपला तरी हा माणूस 28 लाख रुपये त्याच्या दवाखान्याचं भाडं घेतोय, 28 लाख रुपये, आणि त्याला हसन मुश्रीफनी स्टे दिला असं मला माहिती आहे. त्यामुळे अजून आम्ही ते बघू, पण असं होत असेल तर ते चुकीचं आहे. म्हणजे चुकीच्या माणसाला पाठीशी घालणं हे फार रॉंग आहे.